शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. डोंबिवलीत कोकणातील पारंपरिक पद्धतीने शिमगोत्सव साजरा. कोकणातील शिमगा प्रसिद्ध असून डोंबिवलीतील चाकरमान्यांनी याच पद्धतीने शिमगा साजरा केला. पश्चिमेकडील गरिबाचा वाडा येथील साईनगर रहिवासी संघाने शिमगोत्सव साजरा करताना श्रीदेव भौम भजन मंडळाचे आयोजन केले होते. भजनी मंडळात आबा सावंत राधा, रुपेश लाडकृष्ण, दिनेश सडवेलकर हनुमान, महेश सडवेलकर भूत आणि हेमंत मेस्त्री, मनोज वंजारे, विठोबा आसोलकर, महेश केरकर, नारायण परब, मंगेश मुळीक, विकास मुळीक, सहदेव खानोलकर, प्रसाद खानोलकर, प्रसाद सडवेलकर, देवेंद्र सडवेलकर, सत्यवान मांजरेकर, सुधीर गावडे यांनी संगीत साथ दिली. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला, वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवला. सोन्याचा नारळ वाहूनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला, येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?